Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
संत स्नेह मिलन व पवित्र आदर्श दाम्पत्यांचा सन्मान सोहळा लोणंद इथं मोठ्या उत्साहात संपन्न. ब्रह्मकुमारी सातारा जिल्हा, कूपर कॉलनी, सातारा, कराड, लोणंद, फलटण, वडूज, वाघोली, मसूर, कार्वे आणि वाई या सर्व सेवा केंद्राच्या संचालिका व ईश्वरीय परिवार आणि धार्मिक सेवा प्रभाग यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित संत स्नेह मिलन व पवित्र आदर्श दाम्पत्य सन्मान सोहळा रविवार 15 जून 2025 रोजी शिवाई मंगल कार्यालय, लोणंद, सातारा रोड, वाठार स्टेशन इथं मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत विविध धर्मसंप्रदायातील नामवंत संत, महंत आणि धार्मिक व्यक्तींच्या प्रमुख उपस्थितीत आध्यात्मिक संवाद, स्नेह वर्धन व आदर्श दाम्पत्यांचा सन्मान करण्यात आला. या आध्यात्मिक सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व धर्मातील एकात्मतेचा संदेश आणि पारिवारिक मूल्यांचं जतन करण्याचा प्रेरणादायी विचार असून आजच्या संघर्षमय समाजात आध्यात्मिक ज्ञानाचं पुनर्जागरण करून श्रेष्ठ विचार व मूल्याधिष्ठित व स्वर्णिम संस्कृतीची पुनर्स्थापना घडवणं हा उद्देश प्रामुख्यानं आहे. यावेळी महंत श्री परमपूज्य शिवयोगी तपोनिधी नंदगिरी महाराज, शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी, महंत श्री परमपूज्य 108 सुंदरगिरी महाराज, मठाधिपती सेवागिरी संस्थान पुसेगाव, श्री शब्र 1008 आदिश्वर नीलकंठ शिवाचार्य, श्री तीर्थक्षेत्र धारेश्वर महाराज, तालुका पाटण, ब्रह्मानंद महाराज, जंगली महाराज मठ आंबवडे, राहोरकर महाराज, बाळकृष्ण शास्त्री, हरिभक्तपरायण योगेश महाराज, ज्ञानोबाराय गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था सोळाशी, आमदार सचिन पाटील फलटण कोरेगाव, आमदार महेश शिंदे यांच्या सुविद्य पत्नी सौ प्रियाताई शिंदे, बाळासाहेब पाटील, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सातारा जिल्हा, सुनंदा दिदीजी, मीरा सोसायटी सबझोन पुणे, नलिनी दिदीजी, मीरा सोसायटी संचालिका पुणे, उषा दिदीजी, मीरा सोसायटी सहसंचालिका पुणे, सरपंच सीमाताई, वाठार स्टेशन ग्रामस्थ पंचक्रोशी आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांसाठी महाप्रसादाची भव्य व्यवस्था करण्यात आली होती. प्रवेश विनामूल्य ठेवण्यात आलेला हा कार्यक्रम समाजाला एक सकारात्मक व आध्यात्मिक दिशा देणारा ठरला. हा कार्यक्रम ब्रह्मकुमारी सातारा जिल्हा व ईश्वरीय परिवार यांच्या पुढाकारानं व आर्य आर्य धार्मिक सेवा प्रभागाच्या सहकार्यानं आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.